आज मी बनवले घरच्या घरी पनीर टिक्का आणि ते कसे तर चला बघूया. तुम्हाला माहिती आहे का, शिमला मिरची पण कडवट लागते. तर ही जी शिमला मिरची आहे ही अजिबात कडवट लागणार नाही, कारण ही जी चाऱ्याची शिमला मिरची असते ही सलाडसाठी वापरली जाते. बी बाजूला काढून घ्यायचं आहे. आणि असे चौकोनी तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहे. हे बघा, असे चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहे. आणि कांदा कापून घेऊया. कांद्याच्या सुद्धा ज्या पाकळ्या आहे अशा वेगळ्या करायच्या आहे, पण आपल्याला ह्याला थोडासा ह्याचा कट करायचा आहे जेणेकरून आपला कांदा चौकोनी होईल. हे बघा, अशा पद्धतीने पाकळ्या करून घ्यायच्या आहे. आणि तुमच्याकडे जर रेड किंवा येलो शिमला मिरची असेल तर तीही तुम्ही घेऊ शकता. टॅमॅटोचं बी काढून घ्यायचं आहे. आणि टॅमॅटोचे सुद्धा असे चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहे. आणि आपण इथे घेतलेले आहे पनीर, शिमला मिरची, कांदा आणि टॅमॅटो. तुमच्याकडे जर पिवळी शिमला मिरची किंवा लाल शिमला मिरची असेल तर तुम्ही घेऊ शकता. इथे घेतलेलं आहे मी चार चमचे दही आणि दही एकदम घट्ट घ्यायचं आहे. हळद, लाल तिखट, गरम मसाला, चाट मसाला, ओवा घ्यायचा आहे, कसुरी मेथी, आलं लसूण पेस्ट, आणि मीठ घ्यायचं आहे. पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापलं की याच्यामध्ये टाकायचं आहे आपण चण्याचं पीठ आणि हे छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं. गॅस बंद करूया. हे जे मॅरिनेशनसाठी दही आणि मसाले ठेवलेले आहे याच्यावरती आपण जे पीठ आहे ते ॲड करायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला शिमला मिरची, कांदा, पनीर, टमॅटो छान मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने आपल्याला हे छान मिक्स करायचं आहे. आणि इथे कसे मातीची मी वाटी ठेवते आहे, तुमच्याकडे जर ॲल्युमिनियम फॉईल असेल किंवा स्टीलची छोटी वाटी असेल तीही ठेवू शकता. आणि याच्यामध्ये मी ठेवत आहे कोळसा गरम केलेला आणि त्याच्यावरती आपल्याला टाकायचं आहे तूप. जे मॅरिनेशन आहे त्याला छान स्मोकी असा वास येईल. तर आपण आता हे दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. एक दहा मिनिटानंतर छान स्मोकी असं आपलं मॅरिनेशन झालेलं आहे. आपण आता बनवायला घेऊया. आणि ह्या अशा स्टिक घ्यायच्या आहे. इथे पहिले आपण शिमला मिरची घ्यायची आहे, त्याच्यानंतर कांदा, टमॅटो, पनीर घ्यायचं आहे. तिथे आपण एक टमॅटो घ्यायचा आहे, कांदा घ्यायचा आहे आणि शिमला मिरची. आणि छान पनीर टिक्का स्टिक तयार झालेली आहे. स्टिक आपल्याला थोड्याशा भाजून घ्यायच्या आहे.
तेल लावायचा ब्रश असेल तर त्याने छान आपल्याला बटर किंवा तूप असं लावून घ्यायचं आहे. इथे बटर लावते. आणि बघू शकता अगदी हॉटेलमध्ये मिळतो असा पनीर टिक्का घरच्या घरी रेडी झालेला आहे. हे बघा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.